खेळ आहे नाणी घ्या, घरात मांडा आणि तयार झालेली संख्या अक्षरात व अंकात लिहा.
आता आपण एककाच्या घरात किती आहे ते मोजून बघूया.
मोज.
6. एककाच्या घरात 6 आहे म्हणून इथं 6 मांडू. दशकाच्या घरात आता किती आहे ते पाहूया. दशकाच्या घरात 2 आहे म्हणून 2 लिहूया. शतकाच्या घरात फक्त एकच आहे म्हणून आपण इथं शतकाच्या घरात 1 लिहूया. हजाराच्या घरात 2 आहे म्हणून आपण हजाराच्या घरात 2 लिहूया. आणि लक्षाच्या घरात 3 आहे म्हणून आपण 3 लिहूया. संख्या काय तयार झाली ते वाचा.
3,03,20126.
अक्षरामध्ये. आता तयार होणारी संख्या अक्षरामध्ये खाली लिहा. वैभव खाली लिहिते. हा इकडं लिही. तयार होणारी काय संख्या झाली बाळांनो?
3,02,126.
ठीक.